ते शिवसेनेला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या इमारतीतलं राजकारण पूर्ण बदललेलं आहे, पूर्ण बदललं. आणि आज लागणारे निकाल हे पुढल्या 4 महिन्यात नंतर लागणाऱ्या निकालाच्या भविष्यात मला दाखवतो. ही नांदी आहे. मागच्या निवडणुकीत इथून काही लोक पळून गेले. मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर ह्याच इमारतीतून, या वास्तूतून काही लोकांनी पळ काढला. आजच्या निकालानंतर कोण पळून कुठे जात आहे हे तुम्हाला संध्याकाळी कळेल.
पण 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्यामुळे
मी इतकंच सांगू शकतो की महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार विजयी होतील. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शेका पक्षाचे भाई जयंतराव पाटील हे सुद्धा आमचेच उमेदवार आहेत. आम्ही ह्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे की तिन्ही उमेदवार अगदी व्यवस्थित निवडून येतील आणि तुम्हाला संध्याकाळी चित्र स्पष्ट झालेलं दिसेल.
पडेल असं तुम्हाला वाटतं?
मी कोण पडेल सांगणार नाही. आम्ही 3 जागा आमच्या स्वतःच्या महाविकास आघाडीच्या जिंकतो.
राऊत साहेब, एक मिनिट, एक मिनिट. राऊत साहेब, आपण विधिमंडळात आला तर एक वेगळा माहोल आपल्याला पाहायला मिळाला. जुने सगळे आपले सहकारी होते, ते आपल्याला येऊन भेटले.
मला कोणी जुने सहकारी भेटले नाही.
भाजपचे चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील हे आमचे बघा, राजकारणामध्ये आम्ही दिल्लीला मोदींना भेटतो, अमित शाही भेटतात लॉबी, तेही आमचा हात हातात घेतात, गप्पा मारतात. आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे. ते मंत्री आहेत त्या राज्याचे, त्यांचं आमचं काय व्यक्तिगत भांडण आहे का? हे भांडण राजकीय सुद्धा नाही, हे वैचारिक आयडिओलॉजिकल भांडण आहे आणि ते तसंच राहील.
ते बोलले की मी तुम्हाला बघून परत मागे फिरलो म्हणून मी भेटायला आलो.
का आम्हाला बघून आम्हाला बघून प्रत्येकाला मागे फिरावंच लागेल, हे तुम्हाला संध्याकाळी दिसेल.
तेव्हा तुम्ही म्हणालात की आपण परत एकत्र यायला पाहिजे. राऊत
मला आज माननीय अजित पवार भेटले, जयंतराव पाटील भेटले, शेका पक्ष जयंत पाटील भेटले, रमेश चेन्निथला भेटले, काँग्रेसचे सगळे नेते, राष्ट्रवादीचे भेटले, उद्धवजींना भेटले. चांगला माहोल आहे ना, आणि तो तसाच राहायला हवा. महाराष्ट्राची परंपरा आहे. या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये विषाचा प्रवाह कोणी सुरू केला असेल तर तो दुर्दैवानं भारतीय जनता पक्षानं सुरू केला, नाहीतर हा महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत निर्मळ होतं.
सर, आपने कहा महाविकास आघाड़ी के तीनों जीतेंगे शाम तक, क्या कहना चाहते हैं?
गणपत गायकवाड अजूनही मतदानाच्या प्रतीक्षेत आहेत. निवडणूक आयोगाकडे हे प्रकरण गेलेलं आहे. काय
जायलाच पाहिजे. अनिल देशमुख तुरुंगात होते, त्यांना मतदानाचा अधिकार ह्याच निवडणूक आयोगानं नाकारला होता. नवाब मलिक यांना एकदा हा मतदानाचा अधिकार नाकारला होता. जर निवडणूक आयोग तटस्थ निष्पक्ष असेल तर आज गणपत गायकवाड यांना मतदान करू देणार नाही.
सर, हिंदी में, सर, हिंदी में, सर, तीनों उम्मीदवार जीतेंगे आपने कहा महाविकास आघाड़ी के.
महाविकास आघाड़ी के तीन उम्मीदवार हैं, तीनों जीत रहे हैं. प्रज्ञा सातव कांग्रेस, मिलिंद नार्वेकर शिवसेना और जयंत पाटिल हमारे हैं. महाविकास आघाड़ी के बहुत ही कंफर्टेबली उनकी जीत हो रही है.
सर, गणपत गायकवाड़ को जो परमिशन दी गई वोट करने की और अनिल
फ्रॉड है. अनिल देशमुख जी गृह मंत्री थे, जेल में रहे, उनको वोटिंग के लिए आने के लिए परमिशन ही चुनाव आयोग ने नहीं दिया. यही कोर्ट था. नवाब मलिक साहब को नहीं दिया, लेकिन गणपत गायकवाड़ साहब को मिल रहा है, तो उसका मतलब आप समझ लीजिए.
सर, यहाँ पे आके आप सभी से मिले, सभी नेताओं से मिले, अजित पवार, बाकी लोगों से मिले, आपने कहा, ये क्या कहना चाहेंगे?
मिलना जुलना होता है, एक साथ काम किया इतने सालों से. हमारा थोड़ा उनका व्यक्तिगत झगड़ा है, पर्सनल वॉर है, पॉलिटिकल है.
राउत साहब, आप चंद्रकांत पाटिल से मिले, चंद्रकांत पाटिल आपको मिलने के लिए वापस पीछे आए. अरे थांब ना, प्रश्न विचारतोय ना. वापस आपके आपके मिलने के लिए पीछे आए तो आप उनको बोला कि हमको वापस एक बार एक साथ आना चाहिए.
एक साथ चाय पीने को आना चाहिए. कोई दिन हमने एक साथ चाय नहीं.